नमस्कार. महाराष्ट्रातील कष्टकरी श्रमकरी सर्व महिला भगिनींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देत असताना ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारसुद्धा महिलांच्या कर्म काम करणाऱ्या कर्मचारी महिलांच्या संदर्भात मागण्यांच्या बाबतीत दुर्लक्ष करताना आपण पाहत आहोत. महाराष्ट्रामध्ये आशांचा मोबदला वाढ केला, परंतु गटप्रवर्तकांना न्याय दिला नाही. दहा हजारचा प्रस्ताव केला, एक हजार रुपयेच फक्त दिलेत. गेले सात महिने सातत्याने त्याचा पाठपुरावा गटप्रवर्तक भगिनी करतायत, कृती समिती करते आहे, आयटक करते आहे. आत्ताही सांगण्यात आलं की ह्या बुधवारच्या कॅबिनेटमध्ये मंजूर करू. त्यासाठी चार दिवसा आठ दिवसापूर्वी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना स्वतः मी भेटलो होतो, कृती समितीचे नेते आम्ही भेटलो होतो. राज्यभर अनेक निवेदनं त्यांना दिलेली आहेत. म्हणून प्रश्न पडतो की लाडल्या बहिणींना पंधराशे रुपये राज्य सरकारने सुरू केले त्याबद्दल आनंदच आहे, पण काम करणाऱ्या श्रमिक महिलांच्या बाबतीत या सरकारच्या मनामध्ये आकस आहे की काय अशी भावना आमच्या भगिनींच्या मनामध्ये येते. काम करणाऱ्या महिलांना किमान वेतन दिलं पाहिजे ही साधी मागणी सातत्याने आम्ही करत आहोत. परंतु जे तुम्ही शासन निर्णय घेतलेत ते तरी तुम्ही अंमलबजावणी करा, ही आमची माफक अपेक्षा आहे. म्हणून राजकारण न करता आम्ही एकच सांगू इच्छितो की श्रम करणाऱ्या भगिनींना न्याय द्या आणि हीच खरी रक्षाबंधनाची तुमच्याकडनं भेट असेल. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्य महोदय महोदयांना विनंती आहे की गटप्रवर्तकांना त्वरित दहा हजार रुपये मोबदला वाढीचा जो शासन निर्णय आपल्या पातळीवरती प्रस्ताव आहे तो प्रस्तावाला त्वरित चालना द्यावी अशी भूमिका या निमित्ताने व्यक्त करतो. महाराष्ट्रात अंशकालीन स्त्री परिचर ज्या भगिनी तीन हजार रुपये महिन्यावरतीच काम करतायत त्यांचाही प्रस्ताव तयार आहे सहा हजार रुपयाचा, मात्र त्याकडे सुद्धा गेले पाच वर्ष या सरकारने सातत्याने दुर्लक्ष केलेलं दिसत आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहोत, अंगणवाडीच्या महिलांना सांगण्यात आलं की आशांचा मोबदला वाढला की आम्ही तुम्हाला पण तितकाच मोबदला वाढ करू, मात्र त्यांचाही निर्णय झाला झालेला नाही. अशीच परिस्थिती ग्रामरोजगार सेवक बांधवांची आहे. त्यांनासुद्धा मोबदला वाढीचं आश्वासन दिलं, परंतु अद्याप निर्णय झालेला नाही. म्हणून जे काम करतायत ते सुद्धा बंधू मानधनावर काम करतायत, परंतु सरकारी योजनामध्ये असल्यामुळे त्यांनासुद्धा लाडला भावाची योजनेचा लाभ मिळणार नाही. आम्ही म्हणत आहोत की काम करणाऱ्यांना दाम द्या, ही आमची साधी माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून आत्ता निवडणुका जोर जवळ येत आहेत, आचारसंहिता लागू शकते याची जाणीव सर्वांना आहे. सर्व संघटना, सर्व कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत सरकारची. परंतु दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की कष्ट करणाऱ्या योजना कर्मचारी असतील, त्याचप्रमाणे बंधू असतील, अनेक योजना कर्मचाऱ्यांचे मोबदल्यावाढीचे निर्णय अद्याप झालेले नाहीत. आणि म्हणून आयटकच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सातत्याने हे प्रश्न घेऊन लढतोय आपण. नागपूरमध्ये आंदोलन जोरात सुरू झालेलं आहे आणि म्हणून सर्व महाराष्ट्रातील भगिनींना विनंती करू इच्छितो की रक्षाबंधन झाल्यानंतर जोरदार आपल्याला पुन्हा रस्त्यावरची लढाई करावी लागेल, त्याची तयारी करूया. आणि या सरकारला जे दिलेलं आश्वासन आहेत ते गटप्रवर्तकांचं दहा हजार मोबदल्याचं असेल, ते स्त्री परिचारांचं सहा हजार मोबदल्या वाढीचं असेल, इतर कर्मचारी ग्रामरोजगार सेवकांचं मोबदला वाढीचं असेल, अंगणवाडी ताईंचं मोबदला वाढीचं असेल, हे सगळे प्रश्न घेऊन आपल्याला रस्त्यावर लढावं लागेल. दुर्दैवाने एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांची नाशिकपासून जनसन्मान यात्रा सुरू झाली आणि नाशिक शहरामध्ये चार ठिकाणी गटप्रवर्तकांनी निवेदनं दिलेत. मात्र याची दखल घेऊन धुळे जिल्ह्यामध्ये मात्र त्यांना गटप्रवर्तकांना सांगण्यात आलं की कोणीही निवेदन देऊ नये, नाहीतर कारवाई करू, असं प्रशासनाच्या वतीने एक मेसेज पाठवण्यात आला. म्हणजे तुमचं कौतुक केलं, राख्या बांधल्या ते चालतात, परंतु आपल्या भगिनींनी, लाडल्या बहिणींनी जर आपल्या हक्कासाठी निवेदन दिलं तर ते तुम्हाला चालत नाही. म्हणून गुलाबी साडीवरचा राग दादांना कमी करण्यासाठी निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. कारण आता तुम्ही गुलाबी जॅकेट घातलेला आहे आणि गुलाबी जॅकेट आणि बहिणींसाठी तुम्ही मोठी योजना आणलेली आहे, परंतु या काम करणाऱ्या बहिणींच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा या श्रम करणाऱ्या सर्व भगिनी रस्त्यावरती उतरतील आणि आक्रोश करतील आणि याची दखल आपण जर घेतली नाही तर येणाऱ्या काळात गावागावात ह्या भगिनी या सरकारच्या दिलेलं आश्वासन पाळत नाही म्हणून भूमिकासुद्धा घेतील. म्हणून सर्व गटप्रवर्तकांना, स्त्री परिचारांना, आयटक संलग्न असलेल्या विविध कामगार कर्मचारी संघटनेच्या सर्वांना विनंती करतो, रस्त्यावरची लढाईशिवाय आपले प्रश्न सुटू शकत नाहीत. आशाताईंना पाच हजार मोबदला वाढ दिला, गेल्या आठ महिन्याचं मानधन थकीत आहे, ते आत्ता काही ठिकाणी द्यायला सुरुवात झाली, परंतु त्यामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यापर्यंत सरसकट मोबदला वाढ मिळणार आहे, परंतु त्यानंतर नवीन निकषामध्ये त्यांना समावेश करणार आहेत. नवीन अठरा निकषामध्ये अठरा कामांची विभागणी केली आहे, त्यालासुद्धा आपल्या कृती समितीचा आयटकचा विरोध आहे. म्हणून आपला संघर्ष संपलेला नाही आणि आपण संघर्ष करतच या ठिकाणापर्यंत आलो आहेत आणि या पुढचा प्रवाससुद्धा आपल्याला सर्वांना करावा लागणार आहेत. लढणाऱ्या, श्रम करणाऱ्या सर्व भगिनींना मी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक भाऊ म्हणून आपल्यासोबत या पुढच्या काळातही संघर्षाला सोबत राहील. आपणही संघटित होऊन येणाऱ्या काळात संघर्ष करूया. या देशामध्ये किमान वेतन सर्व गटप्रवर्तकांना, आशाताईंना, स्त्री परिचारांना, अंगणवाडीताईंना, ग्रामरोजगार सेवकांना, जे जे कष्ट करतात त्यांना सामाजिक सुरक्षा आणि हक्काचा मोबदला, न्यायासाठी आपण लढण्याचा संकल्प या आपण रक्षाबंधनाच्या निमित्ताने करूया. पुन्हा लढलो तर आपण जिंकतो हा इतिहास आहे. या इतिहासाने आपण काम करूया, आपली एकजूट बळकट करूया आणि आयटक महाराष्ट्राने सुद्धा येणाऱ्या काळात आपल्या आर्थिक प्रश्नांवरती रस्त्यावरती लढाई करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्या सर्व निर्धाराला, कृती समितीच्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो. आपण रस्त्यावर लढलो तरच सरकार दखल घेतं, हा इतिहास आहे, हे विसरू नका. म्हणून कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता आपले रस्त्यावरची लढाई तीव्र करू आणि आपण विजयी होऊ, यात माझ्या माझा पूर्णतः विश्वास आहे. या विश्वासाला आपण साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.